मागच्या वर्षी Ganna Master तंत्रज्ञानाच्या माध्यमातून त्यांनी ऊसाचं एकरी एकशे चाळीस टन उतारा घेतला. सुरुवातीपासून आपलं टार्गेट मित्रांनो एकच होतं की ऊसाचं एकरी दीडशे टन उतार्याचं टार्गेट आपल्याला क्रॉस करायचं आहे. अतिशय अभिनंदन आहे, कारण एकरी दीडशे टन हे कागदावर काढण्यापेक्षा शेतावर काढण्यात तुम्ही चांगला भर दिलाय.
हरभरा केल्यानंतर अ, जुलैमध्ये लागणच केली डायरेक्ट.
बरोबर.
आठ बाय सव्वा अंतरावर लागण केली.
बर, आठ फुटाचे नो आपल्या गन्ना मास्टरच्याच रोपवाटिकेतनं आपण टिश्यू कल्चरची सेकंड जनरेशनची रोपं इथं श्रीकांतला दिलेली.
जेट्टा अडतीसाव्या दिवशीच मोडला गेला.
बघा, म्हणजे आम्ही कायम सांगतोय लेक्चरमध्ये, जेठा मोडायला दिवस काळ वेळ लागत नाही. जे डोसेस, चार डोसेस चार डोसेस आपण मातीच्या आड केले. इथनं पुढचं सुरुवातीला आपल्या गन्ना मास्टर किटचा वापर कसा कशा पद्धतीने केला काय?
तीन द एक पाचव्या दिवशी पहिली आळवणी घातली.
ओके,
त्या तरी सात आठ फवारण्या.
सात आठ फवारण्या झाल्या. आणि रिकव्हरच्या
रिकवरचे होय आहे की.
किती टन घालवले ऊस?
एकशे दहा टनानं गेला होता.
एकशे दहा टन मामाने स्वतःच्या शेतातला ऊस घालवलाय. पाच मिनिटाचा व्हिडिओ, श्रीकांतचे कष्ट तुम्हाला अजिबात ह्या व्हिडिओमधनं समजणार नाहीत, नक्कीच तुम्हाला सांगतो. कारण काय बंदोबस्त म्हणजे ह्या प्लॉटला तर आठ दिवसाला आठ तासच पाणी, म्हणजे दिवसाला तास धरी धरून चालला किंवा एक दिवस आड करून असं आठ दिवसाला फक्त आठच तास पाणी. <clears throat> शेतकरी मित्रांनो नमस्कार, गन्ना मास्टरच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, गेली सहा सात वर्ष ऊस उत्पादनासाठी आपण विशेषरित्या प्रयत्न करतोय. एकदा एक टार्गेट सेट करून उत्पादन किती निघू शकतंय ऊसाचं त्या दृष्टीनं बरेच आपण प्रयत्न केले. आज आपल्यासोबत विक्रमवीर शेतकरी श्रीकांत गवळी आहेत. मागच्या वर्षी Ganna Master तंत्रज्ञानाच्या माध्यमातून त्यांनी ऊसाचं एकरी एकशे चाळीस टन उतारा घेतला. आपण आत्ता जो उभा आहे त्याच्या मागं बरोबर त्या खोडव्याचा प्लॉट आहे. एकशे चाळीस टन ऊसाचा उतारा म्हणजे हा मागच्या वर्षीचं विक्रमी उत्पादन होतं. आणि अशी तुम्ही ह्या आठ फुटातल्या लागवडीचे जवळपास कितीतरी व्हिडिओ बघितले असतील. श्रीकांतनी बरोबर त्यांच्या इंस्टाग्रामच्या प्रोफाईलला बरेच रील्स वगैरे टाकलेले आहेत. आपण या प्लॉटचे बरेच व्हिडिओ केले. आपण इंडियन फार्मरसोबत एक व्हिडिओ बनवलेला, ते इंडियन फार्मरसोबत व्हिडिओ बनवलेला त्यावेळेला पण ह्या प्लॉटमधलं <clears throat> आपण एक शूटिंग दाखवलेलं. सुरुवातीपासून आपलं टार्गेट मित्रांनो एकच होतं की ऊसाचं एकरी दीडशे टन उतार्याचं टार्गेट आपल्याला क्रॉस करायचं आहे. आणि ज्यावेळेला मागच्या वेळेला एकशे चाळीस टन उतारा निघाला त्यावेळी श्रीकांतने सांगित सांगितलेलं की ह्यावर्षी पुढच्या वेळी दहा टन तर पुढे जायचं आहे.
हो.
मग त्यासाठी काय प्रयत्न करायला लागते ते करायचे. त्या दृष्टीनं आपण ह्या प्लॉटमध्ये बरेच प्रयत्न केले. आत्ता फक्त चार साडेचार गुंठ रान तुटलंय आणि अठरा सोळा ते अठरा टनाच्या आसपास खेप गेल्या. एकशे पन्नास टन कुठंच ऊस ह्या शेतातला जाणार नाही. रस्त्याच्या बाजूचा ऊस फक्त तोडलाय, अजून आतमध्ये ह्याच्यापेक्षा ऊस चांगला आहे. आता आम्ही <clears throat> ऊसाच्या कांड्या वगैरे मोजल्या, जवळपास चव्वेचाळीस पंचेचाळीस अशा ऊसाच्या कांड्या आता आहेत आणि ऊसाला जाडी देखील अतिशय सुंदर आहे. शेतकरी मित्रांनो, ह्या ऊसाला आता कांड्या किती आहेत आपण ह्या प्लॉटमधल्या बघूया.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस एकतीस बत्तीस तेहतीस चौतीस पस्तीस छत्तीस सदतीस अडतीस एकोणचाळीस चाळीस एक्केचाळीस बेचाळीस त्रेचाळीस चव्वेचाळीस पंचेचाळीस सेहेचाळीस सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस.
अठ्ठेचाळीस कांड्या जवळपास ऊसाला आहेत. सगळं जर नियोजन तुम्ही बघितलं तर अतिशय एकदम वेळच्या वेळी राईट टाइम राईट ऑपरेशन आपण जे म्हणतो की जे आपण गन्ना मास्टरमध्ये आपण त्याला खूप महत्त्व देतो, ते प्रत्येक काम श्रीकांतनं ह्या प्लॉटमध्ये केले आणि त्याचाच आज परिपाक म्हणून ह्या प्लॉटची तोडणी चालू आहे. आज आम्ही श्रीकांत यांच्या शेतावर आलोय. आता संध्याकाळचे जवळपास साडेपाच वाजलेत. थोडा सूर्यप्रकाश आज कमी आहे त्यामुळे कदाचित व्हिडिओ थोडासा कमी जास्त लाईटमध्ये होईल, पण ह्या प्लॉटविषयी तुम्हाला इत्थंभूत माहिती आपण सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. श्रीकांत, पहिला तर तुमचं अतिशय अभिनंदन आहे, कारण एकरी दीडशे टन हे कागदावर काढण्यापेक्षा शेतावर काढण्यात तुम्ही चांगला भर दिलाय, हे अतिशय महत्त्वाचं आहे.
हम्म. हम्म.
म्हणजे <clears throat> बरेच ऊसाचे विक्रम झाले असतील, मी कोणाला नावं ठेवत नाही, पण आम्ही ज्या पद्धतीने ह्या वर्ष एक दीड वर्ष जे काम केले तर ते म्हणजे ह्या पूर्ण जर्नीमध्ये आता मी श्री आम्ही श्रीकांतसोबत आहोत. प्रसाद इथं बऱ्याच वेळा श्रीकांतच्या प्लॉटवर आले असतील, तर आम्ही पूर्ण या प्रवासामध्ये आहे बघतोय एक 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 टक्का नव्हे एक अर्धा टक्का सुद्धा काम ह्या प्लॉटमध्ये कुठं चुकलेलं नाही.
हो.
श्रीकांत, सुरुवातीपासून एक थोडक्यात एक एक ते दोन मिनिटातच ह्या प्लॉटची सगळी मला माहिती पाहिजे.
हम्म.
लागवडीचं अंतर, जमिनीची तयारी, कशा पद्धतीनं रोपं लावली, एवढे एक दोन मिनिटात माहिती द्या.
जमिनीची तयारी म्हणलं तर क- नेडवा होता या प्लॉटमध्ये.
बरोबर.
नेडवा गेल्यानंतर हरभरा केला आपण.
हम्म
हरभरा केल्यानंतर जुलैमध्ये लागणच केली डायरेक्ट.
बरोबर.
आठ बाय सव्वा अंतरावर लागण केली.
बर, आठ फुटाची लागवड करताना चार फुटाच्या सऱ्या पाडल्या.
हो, चार फुटा सऱ्या, मधल्या सरीत ढेलचा टाकला होता.
बर, एक एक सरी गॅप करून लागवड केली.
हा, आठ बाय सव्वा फूट.
मग आठ बाय किती? सव्वा सव्वा फुटावर.
मित्रांनो, आपल्या गन्ना मास्टरच्याच रोपवाटिकेतनं आपण टिश्यू कल्चरची सेकंड जनरेशनची रोपं इथं श्रीकांतला दिलेली. श्रीकांत, रोप लागवडीपासून ह्या लागवडीला मला वाटते तुम्ही फोटो पाठवलेले अजून माझ्याकडे असतील, तर फुटवा पण जवळपास बारा तेरा दिवसांनी ह्या प्लॉटला चांगला फुटवा, दहाव्या दिवशी फुटवा चांगला चालू होता.
होय, दहाव्या दिवशी फुटवाल चांगलं चालू.
आणि ह्या प्लॉटला अपेक्षित फुटव्याची संख्या आपल्याला मला वाटते मला वाटते चाळीसाव्या दिवशीच मिळालेली.
चाळीसच दिवसात मिळालं.
तर नंतर परतचं नियोजन
नंतर बाळभरणी खतांचा डोस देऊन बाळभरणी केली.
जेटा
जेट्टा अडतीसाव्या दिवशीच मोडला गेला.
बघा, म्हणजे आम्ही कायम सांगतोय लेक्चरमध्ये, जेठा मोडायला दिवस काळ वेळ लागत नाही.
नाही.
जेठा मोडायला फक्त आणि फक्त फुटव्याची संख्या किती आहे एवढंच गणित आपल्याला घालावं लागतं. आम्ही आधी म्हणायचो साठ दिवस सत्तर दिवस जेठा मोडायला वेळ लागतो. विजय अण्णांनी ही कन्सेप्ट आमच्या मनात चांगली क्लिअर केली. मी अण्णांना कायम म्हणायचो, अण्णा एवढे दिवस थांबलं पाहिजे, जेठा मोडला माती लावली तर त्याला फुटव्याचं. अण्णा म्हणायचे ते गणित तुम्ही डोक्यातच घेऊ नका, आपल्याला अपेक्षित फुटव्याची संख्या मिळाल्या मग तुम्हाला पंचवीसाव्या दिवशी मिळाली तरी फुटवा जेठा मोडा, आणि पावसामध्ये लेट झाला साठाव्या दिवशीपर्यंत तरी पण थांबा, पण फुटव्यांची संख्या मिळाली की जेट्याला थांबायचं नाही, त्याशिवाय प्लॉटला ग्रीप लागत नाही.
हो. थांब.
नंतर परत आता आठ फुटात बांधणी कशी केली, बाळ बांधणी?
बाळबांधणी सुरुवातीची बैलानच केली.
बरं,
दु दुसरी जी आपण बाळबांधणी करतो पॉवर टेलरने, ती पॉवर टेलरने केली.
हम्म, म्हणजे एका बाजूची पाती काढायची.
हां, एका बाजूची पाती काढायची, ती निम्मी पात निम्मी ब्लेड झिजलेली ज्या बाजूला माती टाकणार आहे त्याच बाजूची तिथे घालायची, म्हणजे मध्ये भुंडा होत नाही तयार.
हम्म हम्म बर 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 म्हणजे दोन्ही बाजूनं पॉवर टिलर चालवायचं, एकदा ह्या बाजूनं एकदा ह्या बाजूनं, आणि माती उडवून लावायची.
हां हां, त्या बाजूला लावायची.
मोठ्या बांधणीच्या वेळेला कशा पद्धतीने किती कांड्या खाली गेले असतील एक अंदाजे?
एक दोन तीन कांड्या गेल्या असतील एखाद्या.
बरं, दोन तीन कांड्या खाली गेल्या असतील.
हो.
तिथनं पुढं ड्रीप दोन टाकल्या, बरोबर?
हो, दोन दोन्ही बाजू.
लॅटरल मित्रांनो ह्याला दोन टाकलेल्या, जुने जे व्हिडिओ आहेत त्याचे पण काही अंश तुम्हाला इथं दाखवतोय.
मग
लॅटरल दोन्ही बाजूनं टाकलेला ऊसाला, म्हणजे इकडं बघितलं तर एक दीड फुटावर, इकडं बघितलं तर एक दीड फुटावर एवढं भोंडा तयार केलेला,
ते सप्पईमध्ये गावान राहत होती का नाही, ती माणसानं माती सारून घेतली,
बरोबर. माती सारून घेतली, म्हणजे पूर्ण बेड तयार केला आणि त्याच्यावर दोन लॅटरल टाकलेले,
बेड केला. हम्म, ती मध्ये गावान राहत होती त्याच्यामुळे ती सप्पई केलं,
बरोबर. आणि आतापर्यंत इथपर्यंत खतांचं व्यवस्थापन मातीतनं केलंय. जे काही खताचे डोसेस आहेत आपल्या गन्ना मास्टरच्या माध्यमातून आपण दरवेळेला सांगत असतो तेवढे डोसेस, जवळपास एक चार ते पाच डोसेस, चार डोसेस चार डोसेस आपण मातीच्या आड केले.
मातीतनं केलं, मातीत चार हां
इथनं पुढचं काम हां
तीन डोस तीन डोस मातीआड झालं आणि एक डोस पहिला आपण ड्रिपनं दिला.
ड्रिप दिला, ओके. आणि ह्याच्यानंतर पुढचं काम पाचट काढणे, हम्म विरळणी करावी लागली प्लॉटमध्ये.
त्याच्या ते पाचट काढणं, परत ड्रिपची खतं चालू केली. नाही लागले अजिबात आपल्या.
बरं, संख्या नियोजन करताना एका गड्ड्यामध्ये किती?
आठ सहा आठ नऊ आठ नऊ ऊस होते.
तीन आठ नऊ आठ नऊ आठ नऊ म्हणजे आपल्याला बरोबर चाळीस हजार ऊसाची संख्या सुरुवातीपासूनच ह्या प्लॉटमध्ये मिळाल्या.
हम्म.
त्याच्या चाळीस हजार <clears throat> ऊसाची संख्या मिळाल्यामुळं आज ऊसाचं एका वजन केलं तर चार किलोच्या पुढंच एका ऊसाचं वजन आहे.
चार किलोचं.
असं जर सगळं गणित घातलं आणि ॲव्हरेज जरी काढलं तरी आपण दीडशे टनाच्या आसपास पोहोचणार. श्रीकांत, सात फुटाची लागवड आणि आठ फुटाची लागवड, सात फुटामध्ये पण एकशे चाळीस टनावर गेलो, आता आपण दीडशे टनाचं टार्गेट ठेवतोय ह्या प्लॉटमध्ये.
हो.
काय वेगळं वाटलं किंवा काय बदल करावे वाटले, काय नवीन गोष्टी ह्या प्लॉटमध्ये केल्या का आपण?
नवीन केलं की रोपातलं अंतर आपण कमी केलं.
कमी केलं म्हणजे सात सात फुटावर, हां
त्याच्या सात बाय दीड आपण करत होतो, त्याच्यावर सव्वा आठ फुटात सव्वा फूट केलं.
बरोबर,
आणि ह्याचं बाकीचं सगळं नियोजन वेळच्या वेळच्या वेळी केलं. ह्याचं
वेळच्या वेळी केलं. खतांचं व्यवस्थापन काय बदललंय?
नाही खतांचं खत आहे
बरं, ड्रीपमधनं खतांचं नियोजन काय वेगळं केलं का ह्या वेळेला?
नाही, वेगळं काय केलं.
जीवाणू खतांचा वापर ड्रीप केलेलं आहे.
हां, जीवाणू खतांचा वापर आहे कंपल्सरी तीन महिन्याला आहे. चिलेटेड मायक्रोन्यूट्रनचा वापर आहे.
बरं, सुरुवातीला आपल्या गन्ना मास्टर किटचा वापर कसा कशा पद्धतीने केला काय?
द एक पाचव्या दिवशी पहिली आळवणी घातली, त्याच्यानंतर स पाच दिवसानं परत दुसरी आळवणी घातली आणि एक वीस पंचवीस दिवसाच्या आसपास मा मायक्रोन्यूट्रनची आळवणी दिली.
ओके, बरोबर बरोबर. आणि फवारण्या राहिलेल्या परत तीन.
तीन फवारणी केली.
आता ह्या फवारण्या केल्यानंतर परत रिकवर मास्टर केनच्या फवारण्या कसं शेड्यूल ठेवलं?
ते पंधरा दिवसाला फवारणी होती.
बरं, म्हणजे मास्टर केनच्या किती फवारण्या झाल्या असतील?
मास्टर केनच्या तरी सात आठ फवारणी, रिकवरचे चार झाले.
सात आठ फवारण्या झाल्या. आणि रिकवरच्या
तर
रिकवरच्या चार फवारण्या झाल्या. मास्टर केनची फवारणी मित्रांनो तुम्हाला ड्रोनचं शूटिंग दाखवतो इथं बघा. ह्याच्यामध्ये मास्टर केनची फवारणी आपण ह्या ऊसामध्ये मला वाटतंय सहा महिन्याचा ऊस असेल, सहा महिन्या सहा सात महिन्याचा ऊस असेल त्यावेळेला मास्टर केनची फवारणी आपण केलेली.
सहा सात महिने.
फवारणी करण्यासाठी यांच्याकडे एक दादा आहेत, अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांनी फवारणी आत्तापर्यंत केली. त्यांची तुम्हाला भेट घालून देतो. इकडे एक एक मिनिट नुसतं या, एक मिनिट या, त्यांची तुम्हाला भेट घालून देतो. तर श्रीकांतच्या शेतातलं फवारणीचं वगैरे काम अतिशय चांगल्या पद्धतीनं ह्यांनी केलंय. ह्यांची पण ऊस शेती आहे. किती टन घालवलं ऊस?
होय आहे की एकशे दहा टनानं गेला होता.
एकशे दहा टन मामाने स्वतःच्या शेतातला ऊस घालवला आहे. श्रीकांतला पण शेतीमध्ये मदत करतात. मास्टर केनचं मी म्हणलं ना, आता ड्रोनचं जे शूटिंग दाखवतो तुम्हाला, सगळं हे श्रीकांतच्या शेतामध्ये फवारणीचं वगैरे काम चांगल्या पद्धतीने केलंय. काय जुगाड केलाय ते पाईपला काय बांधलंय?
ती काठी बांधली.
काठी बांधलेली आणि त्याला नोजल, आणि मग किती उंच जाते ते?
नऊ जल बांधली. बरेच उंची जाते.
बरंच उंच जाते. मग सगळा अख्खा ऊस भिजत होता का?
हां, भिजत होता.
ऊस पडत नाही तर त्यानं मारायचं.
बर, काय वाटतंय किती ऊस निघला पाहिजे? दीडशे टन होणार काय?
दीडशे टनाच्या वर निघेल असं मा निघायला पाहिजे.
निघला तुमचा अंदाज आहे, कारण श्रीकांतपेक्षा तुम्ही आज जास्त फिरलाय.
होय.
<laughs>
सरीन सरी फिरते ती.
सरीन सरीन फिरवलं पाहिजे.
सरीन सरी फिरला, म्हणजे दीडशे टन ऊसाचा उतारा निघला पाहिजे. ओके, धन्यवाद.
आभार.
तर <coughs> मित्रांनो, मी आज एका उत्तर प्रदेशच्या शेत शेतकऱ्यांच्या एका शेतामध्ये, सॉरी शेतकरी शेतकऱ्यांच्या एका ग्रुपमध्ये एक आमचा जुना आता जगताप साहेबांच्या शेतातला व्हिडिओ टाकला. त्या शेतकऱ्यांना खरंच विश्वास बसेना की ऊसाचं एकरी एकशे चाळीस टन, एकशे पस्तीस टन, एकशे पंचवीस टन उतारा निघतोय का? साहजिक आहे, कारण त्या भागामध्ये एवढा उतारा ऊसाचा घेत नाहीत. पण हिथं केलेलं काम, प्रत्येक गोष्ट, प्रत्येक ऊसाची आणि ऊसाची ओळख म्हणलं तरी काय वावगं ठरणार नाही. आठ फुटाच्या लागवडीचा प्रयोग ह्या वर्षी आपण चांगल्या पद्धतीनं बऱ्यापैकी ठिकाणी राबवला. आता जगताप साहेबांचा पण ऊसाची तोड चालू आहे, तो एकशे पंचवीस टनाच्या आसपास जाईल. पण ह्या प्लॉटमध्ये दीडशे टनाचं टार्गेट आपलं कुठंच जाणार नाही.
काय वेगळं केलंय बरेच शेतकरी विचारतात, <clears throat> म्हणजे एवढं टार्गेट उत्पादन यायला काय वेगळ्या गोष्टी केल्यात. एकतर ज्या आहेत त्या गोष्टी योग्य वेळी, जमिनीची तयारी, हरभऱ्याचा बेवड, परत त्याच्यामध्ये पाचट तर लागण खोडवा नेडवायचं सगळं काढलंय, त्यासोबत हिरवळीचं खत ह्याच्यामध्ये घातलंय, शेणखत शेणखत दहा दहा ट्रेलर ह्या शेतामध्ये घातले.
वेळेत हिरवळीचं खत. होय. शेणखत घातलंय दहा टोल्या.
एवढं सगळं करून हे ऊसाचं उत्पादन तुम्हाला आलेलं दिसते. ह्याच्या मागं मित्रांनो तर हे एक दिवसाचा तुम्हाला हे पाच मिनिटाचा व्हिडिओ श्रीकांतचे कष्ट तुम्हाला अजिबात ह्या व्हिडिओमधनं समजणार नाहीत, नक्कीच तुम्हाला सांगतो. कारण का एक दोन मिनिटाची रील आणि पाच मिनिटाची रील शेतकऱ्याचं कष्ट दाखवू शकत नाही. सतरा महिने केलेला प्रवास आम्ही दररोज बघितला आहे श्रीकांतचा की कशा पद्धतीने ह्या प्लॉटमध्ये नियोजन केले, त्यामुळं आज हा दिवस नक्की बघायला मिळाला. Ganna Master तंत्रज्ञान <clears throat> म्हणजे आम्ही बरेच बऱ्याच शेतकऱ्यांच्या शेतामध्ये हे Ganna Master तंत्रज्ञान राबवण्याचा प्रयत्न करत असतो. त्यातलं श्रीकांत एक एक नंबरचे शेतकरी असतील, कारण सांगल ती गोष्ट आणि त्यांच्या मनाला ज्या चांगल्या अजून गोष्टी वाटतात तर त्या ॲड करून चांगल्या पद्धतीने ह्याला नियोजन केले. एक गोष्ट, कोंबडी खताचा वापर एक आपण ह्या शेतामध्ये केलाय, कशा पद्धतीने करत होता?
केला. होय. ड्रिपनं पण केलाय आणि आपण खतात मिसळून पण केलाय.
बर, ड्रिपनं कसं?
ड्रिपनं भिजत अं, साडीच्या फडक्यात भिजत घालायचं एक पोतं दोन गटोळी करून आणि ते पाच दिवसांनी सोडायचं.
हम्म हम्म हां, सोडायचं मग, आणि तो राहिलेला सगळा गाळ मग राहत नाही, माती राहते, मग ते शेतात परत टाकून दिला तरी चालतो.
हम्म. ते जे आता त्या गाळात काय राहत नाही, मातीच राहते. हम्म, ते प- परत टाकून द्या.
मित्रांनो, मगाच्या सगळ्या श्रीकांतच्या सांगण्यावरून तुम्हाला एक गोष्ट जाणवली असेल की जमिनीची तयारीवर विशेष लक्ष, योग्य वेळी योग्य काम, रासायनिक खतांचा सुयोग्य वापर, बियाण्याची चांगली निवड, लागवडीचं अंतर आणि पाण्याचा योग्य बंदोबस्त. म्हणजे ह्या प्लॉटला तर आठ दिवसाला आठ तासच पाणी, म्हणजे दिवसाला तास धरी धरून चालला किंवा एक दिवस आड करून असं आठ दिवसाला फक्त आठच तास पाणी.
हम्म.
पाट पाणी नावाची गोष्टच ह्या प्लॉटला नाही किंवा ह्या प्लॉटला पाटच नाही.
पाटच नाही. चेंबर आहे बघा तिथं, अं, उघडलेलं नाही दहा वर्षात, गंजून गेलीत ना.
<coughs> म्हणजे फक्त ड्रिपनं पाणी हे सगळं करून ऊसाचं एक एकरी दीडशे टन उत्पादन निघेल असा आमचा अंदाज आहे. नक्कीच या प्लॉटची तोडणी पूर्ण झाली की आपण हे किती उत्पादन येते ते वजनाच्या स्लिपसहित दाखवू. आता अर्ली स्टेजमध्ये आपण हा व्हिडिओ बनवतोय, नक्कीच परत पोस्टच्या माध्यमातून ऊसाच्या वजनाच्या स्लिपसहित बऱ्याच शेतकऱ्यांना वजनाच्या स्लिप बघायच्या असतात, कारण विश्वासच बसत नाही. काल मी टाकलेल्या याच्यावर एका शेतकऱ्याने वजनाच्या स्लिप मागितल्या. Ganna Master ही नाव ही गॅरंटी आहे, अजिबात गन्ना मास्टरमध्ये खोटं काय नाही मित्रांनो, जे खरं आहे ते खरं आहे, तेच आम्ही खरं सांगण्याचा प्रयत्न करतोय. खोटं दाखवून शेतकऱ्याला उगाच खोटी आश्वासनं देऊन Ganna Master कंपनी काम करत नाही. जे निघालंय ते निघालंय खरं, बाप दाखव नाही तर श्राद्ध घाल, हीच गोष्ट आमच्याकडे असते आणि त्याच गोष्टीप्रमाणे आम्ही काम करतोय.
हो.
श्रीकांत, नवीन पोरं तरुण शेतकरी शेतामध्ये यायला लागल्यात, काही अजून मध्यमवयीन लोक शेतामध्ये आहेत, तर त्यांना काय सल्ला द्याल ऊस शेतीमध्ये?
हम्म. हो. हो.
म्हणजे हे एवढं जर विक्रमी उत्पादन काढायचं असेल तर काय गोष्टी थोडक्यात त्यांनी लक्षात ठेवाव्यात?
बदल केला पाहिजे.
बरं, हां, बरोबर,
पहिलं जे आहे त्याच्यावर राहिलं नाही पाहिजे. नवीन सरीचं अंतर वाढलं पाहिजे.
हां,
काय अजून चार फुटावर साडेतीन फुटावर जाईल, तर पाच फूट सुद्धा सोडणार ती सरी.
बरोबर, बरोबर,
अंतर सरीतलं अंतर वाढल्याशिवाय, तो बदल केल्याशिवाय तर पुढलं ब- उत्पन्न वाढत नाही.
हम्म, बरोबर. जमिनीची तयारी.
जमिनीची तयारी पाहिजे. जमिनीची तयारीवर तर विशेष लक्ष पाहिजे.
बरोबर.
पाला अजिबात पेटवलं नाही पाहिजे.
बरोबर. बियाण्याची निवड.
बियाण्याची निवड चांगली पाहिजे ना, चांगल्या ह्याचं बियाणं पाहिजे.
तरच हे एवढं दीडशे आणि एकशे चाळीस टनाचा उतारायची ज्यावेळेला आपण गोष्ट करतो तर त्यावेळेला आपल्याला चांगलं बियाणं सगळ्यात वापरणं मित्रांनो अतिशय गरजेचं आहे.
निघतंय.
मला माहीत आहे व्हिडिओ बराच ल- अ, लांब झाला आहे, सगळ्या गोष्टी तुम्हाला ह्या दाखवायच्यात. नक्कीच <coughs> आपण ह्या प्लॉटची तोडणी मला वाटतं अजून तीन चार दिवस चालेल, तीन चार दिवस ह्या प्लॉटची तोडणी चालेल.
जास्त चालेल.
अजून कडेगाव तालुक्यामध्ये रामापूर हे गाव आहे, ह्या रामापूर गावामध्ये तुम्ही नक्की या आणि ह्या गावामध्ये येऊन अ, ह्या प्लॉटची आपण अधिक माहिती घेऊ शकता. धन्यवाद.